नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता अक्षय तृतीया लवकरच येत आहे. म्हणूनच आज आपण अक्षय तृतीया कधी आहे व ती कधी संपते व त्याचप्रमाणे या दिवशी पूजा करण्यासाठी योग्य किंवा आदर्श वेळ कुठली याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुठले उपाय करू शकतो याविषयीचे 13 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सगळे उपाय जमले आणि तुम्ही ते केले तर चांगलंच आहे आणि या 13पैकी तुम्ही किमान एक किंवा 2 जरी उपाय केला तरी तुम्हाला त्याचे फळ मिळतेच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला यापैकी जो सोपा वाटेल, जो योग्य वाटेल, जो तुमच्याने शक्य होईल तो उपाय तुम्ही करू शकता. कारण या दिवशी केलेलं कुठलंही दान, उपाय, पुण्य हे कधीही वाया जात नाही, ते अक्षय राहते असे म्हणतात. म्हणूनच तुम्ही नक्की यापैकी एक उपाय करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी माता की जय लिहायला अजिबात विसरू नका. आणि चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईकसुद्धा करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि हो, जर तुम्हाला अक्षय तृतीया का साजरी करतात आणि किंवा याविषयीच्या काय पौराणिक कथा आहेत व या दिवशी घरातील स्त्रियांनी कुठली कामे करावी याविषयीची जर माहिती जाणून घ्यायची असेल तर याचेसुद्धा 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मी त्याची लिंक तुम्हाला शेवटी देते, तुम्ही तेही जाऊन पाहू शकता. तर आता मंडळी, 10 मे 2024 सकाळी 4:17 अक्षय तृतीया सुरू होते आणि 11 मे 2024 रोजी सकाळी 2:50 ती समाप्त होत आहे. अक्षय तृतीयेला पूजा करण्यासाठीची योग्य वेळ सकाळी 5:13 सुरू होते आणि ती 11:43 समाप्त होणार आहे. तर तसं तर या दिवशी कुठलंही कार्य किंवा काम करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते, परंतु या वेळेत जर पूजा केली तर ते अजून चांगलं.
चला तर आपण आता बघूया की या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुठले कुठले उपाय करू शकतो. तर पहिला उपाय म्हणजेच अक्षय तृतीयेला सोन्याची किंवा चांदीची खरेदी करायला खूप महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य होत असेल किंवा तुम्ही जर घेऊ शकत असाल तर त्या दिवशी तुम्ही थोडीशी का असेना पण चांदी किंवा सोन्याची खरेदी करा, कारण ते अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे, शुभ ठरतं ते खूप. आणि दुसरं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कुठलंही शुभ काम याची सुरुवात करू शकतो. आपल्याला माहितीच आहे की आपण त्या दिवशी मुहूर्त न बघता कुठलंही काम सुरू करू शकतो. म्हणून आपल्याला जर कुठला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नवीन वाहन घ्यायचं असेल किंवा वास्तूची खरेदी करायची असेल तर आपण त्या दिवशी नक्की करू शकतो. तर उपाय नंबर 3, या दिवशी आपण देवघरात संपूर्ण दिवस म्हणजे 24 तास तुपाचा अखंड दिवा लावू शकतो. हे तर आपण नक्कीच करू शकतो, अतिशय सोपं आहे. त्यानंतर चौथा उपाय, आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आणि श्री सूक्त पाठ या दिवशी करू शकतो. जर आपण तो केला तर आपल्या जीवनात धन, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही नक्की करा. म्हणजे तुम्हाला या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या आणि लक्ष्मी मातेच्या जेवढ्या सेवा करता येत असतील तेवढ्या तुम्ही केल्या तर ते तुमच्यासाठी खूप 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 चांगलं ठरेल. त्यानंतरचा पाचवा उपाय म्हणजे अक्षय तृतीयेला जर तुम्ही विष्णूंना पिवळं फूल अर्पण करून आणि पिवळं वस्त्र धारण करून तुपाचे 9 दिवे लावून पूजा जर केली तर ते खूप शुभ मानलं जातं. कारण आपल्याला माहितीच आहे की पिवळा रंग हा लक्ष्मी आणि विष्णू प्रिय आहे आणि म्हणून त्या दिवशीच प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह आपण पूजा करायची आहे. उपाय नंबर 6, या दिवशी आपण लोकांना गोड पदार्थ घालू शकतो आणि तहानलेल्याला पाणीसुद्धा देऊ शकतो. हा अतिशय सोपा उपाय आहे. जर आपण दुसरं काही करू नाही शकत तर किमान आपण हे तरी करू शकतो. त्यानंतरचा सातवा उपाय आहे की आपण जर शक्य होत असेल आपल्याला तर या दिवशी मंदिरात पाण्याचे पात्र किंवा पूजा थाळ जी असते ती, त्याचप्रमाणे घंटा व इतर जे पूजेचं सामान असतं ज्याची तिथे आवश्यकता असेल त्याचंसुद्धा आपण या दिवशी दान करू शकतो. या दिवशी छोट्यातलं छोटं दान आणि मोठ्यातलं मोठं दान असो, कुठल्याही दानाला खूप जास्त महत्त्व आहे. कारण या दिवशी केलेलं दान हे कधीच वाया जात नाही किंवा या दिवशी केलेलं पुण्यसुद्धा कधीच वाया जात नाही. तर आता उपाय नंबर 8वा, तर अक्षय तृतीयेला आपण लक्ष्मीकारक व लक्ष्मीप्रिय असलेल्या कवड्या या पूजेसाठी ठेवू शकतो आणि नंतर पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपण आपल्या तिजोरीत ते ठेवू शकतो. त्याचप्रमाणे उपाय नंबर 9, 11 गोमती चक्र आणून सुद्धा आपण ज्याप्रमाणे कवड्या ठेवतो तसंच पूजेसाठी ते 11 गोमती चक्र ठेवून ते नंतर लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवू शकतो. आता उपाय नंबर 10, तुम्ही देवघरात 11 नाणीसुद्धा ठेवू शकता. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही 11 पैसे किंवा 11 कॉईन एका स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. यामध्ये सुद्धा लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता आहे. त्यानंतर उपाय नंबर 11, अक्षय तृतीयेला दान करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी जर आपण कुठलंही दान केलं तर आपल्याला सूर्य देवताची कृपा प्राप्त होते आणि त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार आपण काहीतरी तरी दान केलेच पाहिजे. कारण आपल्याला महाभारतातील एक प्रसंग माहितीच आहे याविषयीचा की पांडवांनी सूर्यदेवांची उपासना करून त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून पांडवांनी अक्षय पात्र प्राप्त केले होते आणि त्यातील अन्न कधीही संपत नसे. ही कथा तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे आपण कुठलंही या दिवशी जर दान केलं तर यामुळे आपल्याला सुद्धा सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. आणि त्यानंतर उपाय नंबर 12, जर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण केसर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा केली तर आपल्या ज्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात. आणि या दिवशी जर आपण एकाक्षी नारळाची प्रतिष्ठापना केली तर यामुळे सुद्धा आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर आजचा 13वा आणि शेवटचा उपाय म्हणजेच जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही लक्ष्मीच्या चांदीचे पावलं सुद्धा बनवू शकतात. म्हणजे त्या चरण पादुका तुम्ही त्या दिवशी घरात आणू शकता चांदीच्या बनवून आणि ते घरात ठेवून त्याची तुम्ही नेहमी पूजा करू शकता. कारण की आपल्याला माहितीच आहे की जिथे लक्ष्मीचे पाय पडतात तिथे कधीही कसलीच पैशाची तर कमी होतच नाही, पण कसलीच कमी होत नाही. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी सगळं काही येतं आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मकतेचाच प्रभाव असतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नक्की या दिवशी लक्ष्मी मातेची जे चरण असतात, ज्या पादुका असतात चांदीच्या, त्या आणा.
तर हे होते 13 उपाय. यापैकी कुठला उपाय तुम्हाला सर्वात जास्त आवडला, म्हणजेच तुम्ही कुठला उपाय करणार, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.